तुला कोणची सालीस आवडत तिचं नाव सांग ना.
बस बस.
सालीस तर मला दर्शवड. आणि एक तिकडे आमची डान्सर आहे समू सालीस.
आ या.
तर मेकिंगचा व्हिडिओ म्हणजे जास्ती करून तर पोरांना नाही आवडत, पण जे म्हणजे आमच्या आयाचे वयाचे आहेत ते म्हणजे फार मला चांगल्या करीत ना, म्हणजे त्यांना बेस वाटत का दर्शनाचे व्हिडिओ मेकिंगचे व्हिडिओ म्हणजे आम्हाला फार आवडत, आम्ही नांगू असे मला सांगत भेटल्यावर ना. जे बाबाचे वयाचे आहेत ते पण म्हणजे मस्त मला करीत. जसं काय आता कास्याला रिक्षावाला हा ना ते तर मी जायचं काय दर्शनाबाई कुठं चाललीस, शूटिंगला चाललीस का कॉलेजला चाललीस असं बोलत ना. तलाश्रीला हा तर तलाश्रीला पण एकदा एक सीन देल साक्षी म्हणजे मी थंडा किती होता ना, म्हणजे मी ह्या चेहरा बांधेला तर मी नाही म्हण पैसा आता घरात जा ना, आता चेहरा सोडा नाही वाट ओढी जना तिथं तर तर पुढं बसेल ना ड्रायव्हर ना एवढा गरम करी तर मी ड्रायव्हर त्याला दिला थंडा असा का म्हणजे थंडा म्हण तुम्ही दादा म्हण पे असा
हा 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 तर
ना. मंगा का नाही लावले ते बॅस पुढं मी बसेल ना तर बॅस असा तसा ना बाई सा तू कोणाची सांगत तर मग धरमपूरचे असा ना नाव काय सांगत म्हण Darshana Zirva म्हण तू असा Darshana Zirva असा ना.
हा काय हा हा झापट.
मग आमची सा पोरांग फार तुझी सा व्हिडिओ नांगत गाणी नांगत ना. बीजे दिस मग आम्ही जाधेल ना एक दिस तर त्याही माना नांगला तर त्याही माना थंड आणून दिला.
हा काय तर तोंड बांधून होतास काय तर
<laughs> तोंड बांधेल तरी पण ते ओळखला मग ना. आता मी रोजचे जशी जाईना कॉलेजला चेहरा बांधून रे तरी मला ओळखीत मॅजिक वालं चाललीस का ऐसा असा.
हम्म. चला, आज मी सामान आका दर्शन जागी दिला आहे. तर
आज साक्षी मस्त दिसत आहे,
नाही, चला तर
मस्त मस्त. नाव तर घागरा. अरे ही तुम्ही
दर्शनाची घाल.
हिरोईन म्हणे आता हिरोईनीचेच कपडे घालून यायला लागले हा, पण मस्त ग भारी शूट करीत आहे.
चला
तर तुम्हाला पण कोणाला घागरं पाहायचं असतील लग्नात कोणा जात आमच्या जात, <laughs> पण आमच्याकडे परी फार येत माझे जल मागा, कारण की तसं पण शूटिंगलाच भरून जात कोणा निसतात तर हेच आखाड
तर मग यांच्या इथे जस जरा चल ये माझी ओढणं ना ते कपडा हा
मी नाही रेन घरात रे आमच्या आया येत आहे आया तुम्हाला देईल कपाट खोलून दिजस आया फक्त कपडे जे त्यांना आवडत ते द्यायचं.
मग चला.
आया आयाला मी सकाळी सांगला मी मन सकाळीच उठ अख्खा मन काम करी, सकाळी झाडू मारी अंगण्यात जेवण भाजी करी, अजून मग घरातला अजून झाडू मारी पोछा मारी तो ओढी केस आपस.
अ, माझा मोबाईल इकडं आहे
भाऊजी
मोबाईल.
आता भाऊजीशी बोलायचे आहे.
ना. महेश तिकडं हा
बोला.
महेशने गेला रिटर्न पडला.
सॉरी पाय लागला.
कुठं?
भाऊजी तुम्हाला सालीस कोणची आवडे? एक तरी तुमची फेवरेट सालीसचं नाव सांगा ना.
तर सालीस तर बरेच आहेत.
त्यांची आखी आवडत त्यांना.
आया मार.
नाही का साक्षी लहान आहे लगेच.
हा.
साक्षी बस ना तर बायकोला
नाही ब- बोला तर अजून.
बस बस, साफ करून देतो.
बिहायचा नाही जेव्हा ते मनात सांग. तुला कोणची सालीस आवडत तिचं नाव सांग ना.
बस बस.
सालीस तर मला दर्शवड.
आ?
आणि एक तिकडे आमची डान्सर आहे समोसालीस.
आ. देवा. साक्षी बस ना इकडे.
बायको.
साक्षी ऐकून घेत आहे ना, घरी जाऊन काम करतील का काय?
आहे होणार नाही हा.
बस ना, दे इकडे कोपऱ्यात.
धक्का बसला ना मला.
मग आम्हाला इकडेच बस.
साक्षी बसा ना इकडे.
नको जाओ
अगं ते फोन करतील ते
ये नाही इथे.
कुठं आता
बस ना साक्षी,
नितेशची वाट पाहता, बस ना.
बस.
ये ना. आज भाऊजीला काय काय विचार तू मग बरोबर त्याचा काम काढजस.
अगं इथे ये ना तिकडे.
नाही चाल.
अंकुश तुला कोण आवडत आहे?
नाही बोलायचं आहे, नाही.
हा, विचार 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 त्याला हिरोईन कोण आवडे विचार त्याला.
चला चला आज विचारायचा हा विचारायचा.
नाही नाही नाही.
नाही सांगायला लागेल, सांगायला लागेल.
अंकुश तुला कोणची हिरोईन आवडत?
हा, सांग लवकर.
मला नाही.
हा, असं नाही
नाही
आया आहे तई काय आया आहे तई सांगत हवा.
रे.
नाही रे बा. कम्युनिटीला कोणाला.
तर आमच्या अंकुशला कोण हिरोईन आवडत सांगू मी?
काय प्रीती? ऐ हा.
अरे देवा नाव नको.
कोण?
ना नको सांगे, म्हणजे याला कोणीतरी आवडत हवी.
अरे कोणी अरे अरे बाबा ते काय नाही देवा.
मला नाही माहित पण मी तर असाच सांगणार. नाही नाही
कोणी आवडे बाबा ना.
नाही, अंकुशला सगळ्या हिरोईनी आवडत, म्हणजे सगळे त्याच्या बहिणीच ए टू झेड
आ,
ए पुरा आवाज काय रे कमी केला?
सगळ्या हिरोईनी अंकुशच्या बहिणीसनीच ना.
आवाज इकडे आमचा ब्लॉग चालू आहे ना.
अंकुश तसा पण रिप्लाय पण नाही दे. अंकुशची मी I D जाणार म्हणजे अंकुशचा मोबाईल घेणार ना ग, कोण कोणा रिप्लाय दे
माझा मोबाईल.
इकडे हो ना.
कराय. कोणी त्याच्या मित्रांचं पण मेसेज नाही ना ग, दूर की बात ना. भाऊजी तू रिप्लाय देस काही चालेस नाही ना?
बोला. रिप्लाय तर कधी कधी दे, पण कामात असलो तर नाही दे.
कामात नाही रे
हम्म, बरं आहे.
कामात बिझी राहू ना.
आमच्या आता तशी नागत आहे यांचा म्हणजे काय चालू आहे इकडे, चालेच नाही आहे ना ते.
हा इकडे.
ना तर काय डाउनलोड कोण करे
पण तुम्ही टीव्ही केला आहे, आवाज तर बंद करून ठेवलाय.
तर ना जर
अगं पण ते आवाज
आया
आवाज तर काय फोनवर शिंगरीत नाही का कसं?
नाही इकडे आमचा चालाय ना ब्लॉग.
अय भाऊजी मी मातलाय का हटले?
तर आता थोडीशी मातेलशी दिसस, पण सुटलं जास्ती जास्त तुम्ही खाया दिसत नाही हवा असं वाटतं आम्हाला.
शूटिंगला जर ती काय भेटत मातवलीच ना.
साक्षीन सांगला का हटलीस ना तू हे सांगलास मातलीस. अगं मी घरा फार माई काम करी ना ते मी एवढी हटेल.
आता देश भुकाचा
अशी नाही का जसं काली का दुपारी सांगा नंतर मी तुम्हाला जग आहे सगळ्या सगळा जग बनेल ना आमच्या मी
काका देश भुकाचा ना.
आता पण मेहच आता भाजी केली, जेवण केलं.
उठली तो वान करीन इथे कसं आमच्या सांगले तुम्ही उठल्यावर सकाळ झाडू मारी
थोड्या वेळात जेवाय दिसत आहे आम्हाला का काय तर.
हा जेवून जा डायरेक्ट गाड्या बाड्यात घेऊनच.
अं, भाऊजीची भूक लागली.
नाही नाही आता दोन एक दिवस आयानच करेल ते एवढे आया हो नाही तर आयता मी दे आखा जेवण आणून दे हात धवी.
आ.
होडीचं काय
अंगदा पाणी गरम करून दे.
एवढी हुशार रे ते.
तर बारीक पासून ओढेल तर आता करायला पाहिजेत ना तुम्ही.
हम्म तेच ना. नाही आता म्हणजे आता जरा आराम करून घे, माझ्या नवऱ्याचे आखा काम करे.
असं काय, पण आता घरात शिक्षाल तर ना पुन्हा करसाल.
हा.
करणार मग आता का तर आता कर तुम्हाला आवडायचं पाहतो.
हा
आमच्या असा का आता नको काम करू सा मग नवऱ्याचे करशील होते मी तर नाही करी ना ग साक्षी.
हा बरोबर.
साक्षी तुला समीर काम लावी काही?
साक्षी तर
फार लावीना त्याला काम सांगला का नुसतं झगडायचे माझं.
हा
आमची नुसती भांडण होय कामावरची हा फक्त.
पण मनाने वाटतं का भाऊजी तुला झगडत हो असा?
आमची दिवसा म्हणजे फार निजीला पडायचा
कुस्त्या पडत काय?
भाजीच ती बाजू घेशील ना ग बरोबर.
निजी.
मी आवडती सालीस आगे मी कोणाची तरी आवडती सालीस आहे.
कुस्त्या कुस्त्या पडत आहे ना? कुस्त्या पडत आहे ना?
नाही कुस्त्या नाही, मी सात वाजता कामावर जाय तर संध्याकाळी सात वाजता ये.
मग आपण कुस्त्याच घ्या काय?
साक्षी साक्षी काय तू यार मोबाईल मध्ये लागल.
अगं त्या रील पोस्ट करत आहे ना आता जरा.
साक्षी बिझी आहे.
तसं आता वाटत रील जास्ती तुला.
हाय फार मजा केली साक्षीने आली तर.
हम्म.
तर तुम्हाला आवडेल.
साक्षी आज फार चिकनी दिसायला लागली आहे जशी.
मुदाम मुदाम मुदाम.
खतरनाक.
तुम्हारा नसीब अच्छा है, तुम्हें इतना अच्छा पति मिला है.
नाही त्या मुदाम याच्यात ब्लॉक टाकायचं ना तेव्हा ते सांगला.
हा ते नाही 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 कोणी एकदा मी ऐकेल तारीफ करता नाही का माझी बायको
नाही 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 त्या असा
तेव्हाच सांगेल
सोडी चांगली तर मी विजयावर के सांग लाईन मारू असं भावजी ते कोणी एकदा सांगेल ना र.
तरी हा.
मी तर फार वेळा सांगा पण साक्षी माझ्या सग घेत हवी.
हम्म?
मी काय
पण नांग नाही उगत नवरा थोडी तारीफ करी.
त्या
अंकुश पण आमचे माझी फार तारीफ करी. मी तयारी करी का लगेच खोडू दे सुरुवात आहे. साडी काय नाही सर घागरा घालायचा लगेच झाल्यावर साडी नाही सर नाही बरं. साक्षीने सोडी ना साडी लावली ना का साक्षी?
ते
आज घागऱ्यात भारी दिसत आहे.
मला साडी नेसाय फार आवड. पण आमची आया आया तिकडे आवाज कमी करून ठेवलाय.
टीव्ही लावला त्या काय आवाज आहे तर आम्हाला ऐकू.
मस्त गेली माझी लगेच.
हाय चला तर बाय बाय भाऊजी. काय सांगशील दोन शब्द?
बाय बाय.
बाय.
साक्षीला काय विचारा दोन शब्द.
आता साक्षीला विचारा.
नाही मी मग बोललो ना तिला.
नाही नाही पण आता दोन शब्द सांग.
त्या बोलला आम्ही इथं समोर
असं तर आम्ही खानवेला जात आहो दुधनी तिकडं काय हे ना बोलवेल आहे लग्नात, तर तिकडं जाऊ तर पाहू.
हवे एखाद घेऊन आहे तिकडचे.
अंकुश दाला जरा पाहुणं
अंकुश दादा मनावत आहो पण तो या नाही पहा.
हाय अंकुशला घेणे अंकुशला एखाद घेणे.
हा घेऊन ये जा.
चालेल.
अंकुशला पाहू साक्षी दोघं आम्ही जात आहो तर मागणं बिगणं टाकून अंकुशला कुणाची तरी
हा दारू बारू पेरी आहे
दारू पिणे.
दारू बिरू तर नाही, अंकुशला घेऊन जायला लागेल तेव्हा दारू प्यायला लागेल.
कमेंट मध्ये सांगा तुम्हाला जर आवडत हवा तर म्हणजे तसं.
आया आया तुझा काम आता एक आजू केल आपल्या घरात काम करा.
माना हा.
खुश पाय काय आहे तिकडे जरा दाखव.
नुसतीच नुसतीच गए बाहेर.
आया सानी तर आयाला मग आयता दिजत सुनसेल का आगे तर दोन मग आता आया फक्त जाग्यावर बसून टीव्ही नागायची बस.
दोन सून असणार मग आता जरा.
काम नाही तिथे आता.
एक कट चला कट सीन झाला आता ते.
तर उद्या मी कशी काम करत आहोत तर ते पाहतास.
हा नक्की.
उद्या थांबायचं आहेस तू नक्कीच?
आ?
थांबशील उद्या?
मग उद्या बंधाऱ्यात जाऊन अंग काय रे ते पाटात.
हो
पण मी मी फार लवकर येईन उद्या. माझा पेपर कोडे आता दीड वाजता संपत तर मी लगेच बारा वाजता संपून येईन. लवकर मी लवकर येईन उद्या कॉलेजवरची.
बरोबर आहे, टायमिंग बरोबर आहे.
म्हणजे हं, नाही भाऊजीसाठी.
माझ्यासाठी काय काय भाऊजी
तर मला तर नाही जमायचं, आम्ही तर जाणार आहोत कामावर.
नाही नाही भाऊजी नाही रे, नाही तू माझ्या भावासारखा आहेस. पण भाऊजीच तर भाऊच रे भाव ना का भाऊजीच ते काहीतरी राखी बांधित ना. आणि
नाही बिझी आहे तर सध्या ते तिकडं त्या कोण होतं ते.
हा तर तिकडे आवाज नाही टीव्हीला तरी एकदम आवडीने लागत आहे.
तू आ- आम- तू आमचा आवाज ऐक ना तिकडे ना.
नाही, तिला आवाज दे.
पण आयाचा पूर्ण लक्ष आहे का आमच्या अंकुशला मी नवरी घसून आणत आहे.
आपला ना का देवाचा थोडा तो कार्यक्रम तो देवाचाच नाव आम्ही जास्त करू.
आता लागेल का याच्या वर्षी लागेल आपण.
देवाचा, देवाचा.
हा याच्या वर्षी ना तर ते.
रामायण.
उत्सुकता आहे तिकडे.
हा.
आमच्या आणि रोजचे कोणते सिरियल लागत? हनुमानचा, रामायण, आजूक शनिदेवाचा, नाजू कोणचा गाया?
साईबाबा.
साईबाबाचा.
ना तुम्ही म्हणता.
आम्ही फक्त पालघरची गाणी.
आम्ही फक्त पालघरच्या हिरोईनी बघतो पण.
असा नको सांगू.
ना मग महेशच्या लग्नात नाचवायचंच का नाही परत?
नाचवा लागतील ना.
महेशच्या लग्नात साक्षी फार नाचायला लागल आपल्याला.
हम्म.
भाऊजीने नाचवशील काय आम्हाला?
मी तर नाचवायचा हो, पण मलाच नाचाय कमी पडलं तर मी तर कोणाला नाचवण तर नाचवण तसा.
अंकुश तर अंकुश तर सगळे हिरोईनींना नाचवेल.
मी अंकुशला सोपार देत आहे सगळ्यांना नाचवायची.
तो सोपारी द्यायची गरजच नाही साक्षी, आपल्याला माहित आहे आम्हाला बरोबर.
अय याची वेग दादी लग्नात इकडून यो हेच करा इकडून यो सांगत नाही.
आया अय, अंकु अंकुशनी ना एक त्याचं लगीन होता डान्सर आहे तर तर अंकुशने अख्ख्या हिरोईनीना नाचवेल, साक्षीला पण नाचवेल, माना पण नाचवेल, सगळे अख्ख्या डान्सरने अख्ख्या ना
दक्षताला नाही होत.
अख्ख्यानं नाचायचं तू पण मग काय.
अख्ख्याना नाचवेल.
रोशनच्या तो अख्ख्यानं नाचवला.
अ, न तो नाही सा टाकलास व्हिडिओ अजून.
तर आता महेशच्याच लग्नात फार नाचायचो हूं अंकुश फार सगळ्यांना उचलून नाचवायचं आहे.
अख्ख्या नागा नाचवला तर बेस ना.
मी तर पाच वाजेपासूनच लग्नात जायचं आहे. म्हणजे काय सोय बी करजल तर थंडा विंडा सगळ्यांची सोय जेवणाची.
सोय तुम्हाला कराय कमाल जा लागल.
हा.
तर अंकुशचे आम्ही पाच वाजता जाणार आहोत दोघं लग्नात.
आम्ही तर टायमावर एंट्री करून.
पाच वाजता कशी आखा दिस जाणार.
साक्षीने तर परमिशन दिली आहे मला आखा दिवस जायची.
हा.
अं, साक्षी
डब्बा बुबा घेऊन येतील.
नाही तिथे जेवण तुम्हाला तर डबा कोण
पण जेवण भेटेल पण तुमच्याकडे पण कसा सवय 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 नाही लागेल ना तुमच्या हातून जेवाय.
लग्नात डबा नका घेऊन येऊ नका. तिना डबा घेऊन आली ती ना तिकडे.
शूटिंगवाल्या मग भुकत जाता आमच्या नांगर आली तर तशी.
तर आमच्या दादाच्या लग्नात फार गर्दी होती ना, जेवाया कोणालाच भेटेल नाही. साक्षी सांगत नाही.
नाही ना सांगावं तसं मी म्हातारी लोक.
काय?
गाणी आहे खूपच.
कपिल शर्माचाच लगेल आहे तिकडे, तर ती नाचत आहे, ते आयाला फार आवडत आहे. आमच्याला समजत नाही पण आया तरी पण घेस करीत आहे, नांगूनच असे.
आवाज नाही तर काय?
आवाज
ते हाताला
चालेल, चला bye bye. आता video बंद करू.
Bye bye Sakshi, bye bye कर.
ए महेशने काय ते या काय?
बाय.
हा, आता इथे फोन.
हा महेशने यायचा, थांबा थांबा अजून याचा तर मना येत, चला bye tata.
नाही, आता नाही, डायरेक्ट त्याच्याशी सांगता टाइम झाला सांगा.
Bye bye.
Bye bye.
तर
Next video उद्या, उद्याच्या परत येईल.
उद्याच्या व्हिडिओवर आम्ही जत्रेत जाऊ तो.
आता उद्या उद्या टाइम होईल.
आणि साक्षी मला एक वादा करेल आहे का तुला मी उद्या कपडे धुवून लागन.
हा,
तुम्हाला निभावायचं आहे.
अं, निभावायचं आहे. चालेल, तर मी कॉलेजवरची लेट येईन तर तू धुवून ठेव.
तर घेऊन द्या पाहिजे
चालेल, तर मग आम्हाला निरमा पावडर ना साबण देतो.
मग जसं तर कपडे घेऊन
आ चादरी हा ना आपले ते आखे काढून ठेवतो.
सांग ना दोन गाडी समोर ठेव.
अच्छा, निरमा पावडर ना साबण ठेवा.
जरा मी चादरी दवाली नाही.
घरची आहे, घरची घेऊन या तुम्ही बोचका बांधून.
आया उद्या अख्ख्या चादरी जोड्या हव्या तोड्या काढून ठेवतो.
तर कशाचं ते आहे तुमच्या धवायचे लाव मी कपडे तर आमच्या काय.
आमचं ते सगळ्यांचं ना, तुम्ही घेऊन येतेस तर मग.
दौले कमी आहे काल तर तर ते दिवशी तुम्ही
आमच्या फार हुशार आहे. आख कपडे धवी, चादरी धवी ना मंगा घे जगट त्याचा आखा वालून दाखवी गे.
कपिल शर्मा.
आणि कोणी काल दवा म्हणजे सरकलं तर
जसा काय माझे कॉलेज जमीन काय आजी,
I I आशिरा सांगत होती आता सांगा. सा- सांगा अंकुशचे सांग खरेच पोछा मारीत होते आया ना सरकून पडली सा ता सांगा ओढी मा पडलं है मा दुखत आहे सा ते मग ते अंकुश का थंडा मा मागायला लागत तर वा
बास ना तो म्हणा असं एकली छा असं तरीच ना सांग कोणी नाही.
जसा काय बा
आपला शॅम्पूचा तो गयो निरमा टाकेल ना म्हणजे अशी धवी सा आखा फिर तसा काढून काढून आखा धुवून धुवून तर त्यांची कढी नाही झाला लाद्या
सकाळी.
हं.
सरकले तर बसून राहिला राहिला
ते म्हणजे पडला त्याच्या थंडा घेऊन मागत.
ना बा ते तिकून फाट्या पडी ते म्हणलं गुणी पण पडले तर जागे कोणी नाही असा एकली तरी असं तरी.
चला आता बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करजास, व्हिडिओ नांगजास. तुम्हाला नाही आवडला वा तर कमेंट्समध्ये सांगजास का नाही आवडला वा.